बस ठेव. अलीकडे कपडे ठेव.
मम्मी.
काय?
मम्मी.
कंगवा आण की. काय करायचं? खाली जा, खाली जा, खाली उतर, खाली उतर. दीदीचा, दीदीचं घ्या, दीदीला दे मला. दीदीचं घ्या. हां, दीदीचं, दीदीचं पण. कमेंट करा सर्वजण. ती शिल कसं आणलं की तिला? लाईक करा, कमेंट करा. नवीन कोण आला असेल तर सबस्क्राईब पण करा. कमेंट करा पटपट. हाय, झालं का जेवण? हाय बोला, हाय.
जेवण झाली का सर्वांची? नाश्ता झाला का? हो, नाश्ता झाला सकाळीच. तुमचा झाला का? कुठून बोलताय? बीड. नाश्ता झाला, सगळं काम आवरले. किती भाकरी खाल्ल्या? खाल्ल्या चार पाच भाकरी. चांगली कमेंट करा. बघा ना, जसे कमेंट आहे तसेच उत्तर आपण पण द्यायचे. हे छान दिसत. Thank you. पाऊस चालू आहे का नाही? हो, पाऊस चालू आहे. 2-3 दिवस झालं कंटिन्यू पाऊस चालू आहे. तुमच्या इकडं आहे का? इकडे बीड साईडला तर सारखं पाऊस चालू आहे. Good morning. माझं नाही. मराठीत कमेंट करा, मला जास्त इंग्रजी आता येत नाही. कमेंट मराठीत करा आणि मराठीत नावं सांगा. जास्त नाही जमत इंग्रजी. मी मुंबईवरून आहे. ओके.
मुंबईला तर सारखं पाऊस चालू आहे ना. इंस्टावर पण कोण नवीन असेल तर त्यांनी पण फॉलो करा माझ्या आयडीवर जाऊन. माझी लिंक दिलेली आहे यूट्यूबवर. साक्षी, गंधाची बाटली नेली का तुझी? कुठं टाकली मग इथं आता दोन? हा, काळी आणि इकडं मग. स्माईल करा हो, तुम्ही खूप छान दिसता. हो का? हाय सर्वांना, हाय. जेवण झालं का? नाश्ता केलाय सकाळी. साक्षी, ती पलीकडे डबी घे ना इकडं. पलीकडे ड्रायव्हर मधली.
कोणती दादा?
ते डबा डबा गळ्यातला.
पट्टी.
घे इकडे ती. ते दोर आणते का? सुई कोणी त्याची. सुई आणायची, सुई. ती ओवायची गळ्यात.
मम्मी.
कहाँ से आप? महाराष्ट्र. आवाज, आवाज, आवाज.
आवाज.
टीव्ही तर चालूच आहे ना, काय आवाज?
पण होती ना इकडं.
काय नाही ना, लाईट पण ये नाही ह्याच्यात तर आता.
काहीतरी झालं असेल.
पप्पा आल्यावर बघ ना आता होती.
होती काल पण लागले नव्हते लय.
लागली नव्हती.
लागले नव्हते दुपारी.
लाईट लागली नव्हती. लागली.
फॉलो घ्या मला. ओके. दादा.
काय?
मला काढ बरं.
आई.
हा.
पोहे भिजू घातले.
कर ना मग.
कांदा मिरची चिरून द्यायला मला.
काय? अरे निघा ना.
कसं कपडे घे बरं जरा ह्यानं काढ. निष्ठायला आली कशी जाम बसली की.
निघा ना. दाताने तुडू का?
निघाली.
चल देत नाही.
लाईक करा सर्वजण. काय काम करता आपण? काय नाही, मी घरीच असते, काही नाही काम करत.
पाणी ठेवू मध्ये नाही. तू पिली नाही? तू पिली नाही का? पाणी.
कोणतं गाव आहे ताई? बीड. आपण कुठून आहात? बाटली नेली का साक्षात? दोन्ही पण आण.
हे डबीत पावती होती ना त्या दिवशी?
नाही.
ह्याच्यात नाही की कोणते कोणते डबे?
ते सोन्याचे.
नाही हो.
अहमदनगर हो का?
काय करू? काय?
साक्षी, कुंकू आणलं येताना इकडं? बाळ आलं?
मध्येच बांधली होती.
आलं का नाही? साक्षी, कुंकू आणलं का ना?
करणार नाही मी पोळी करायली.
नको.
आवडते नाही चला आता मला.
दादा, तू खाली जा आणि कोथिंबीर आण जा याच्यावर.
कोथिंबीर नाही भेटत.
बघून तरी ये की.
नाही बघितली मी. तर मला माहिती खाली सगळं.
बघून 8 दिवस झाले तुला.
कुठं काय भेटते इथं?
8 दिवस झाले गेलतास तू.
8 दिवस नाही.
ताई, जेवण जेवण नाही, नाश्ता केलाय.
काय बुवा?
तिखट वगैरे थोडं टाक साक्षी, नाही तर लय लाल होते मग. नाही ते ना सांगायले ना मग काय. हॅलो. पाणी पण नाही तुला.
आता फुले. ते पण मी.
गाव कोणतं तुमचं? बीड आहे.
हो. हम्म. हॅलो. नाही झालेलं.
वाढेव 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 वाढे चल. हात डोळ्याला हात लावायचे अजून.
जेवण झालं का? नाही झालं जेवण. तुमचं झालं का? लग्न झालं नाही, शोसाठी अडकलंय. लग्न नाही झालं आणखीन व्हायचंय.
नखपालीश लाव ना, नखपालीश लाव. ये बस इथं. बस खाली, बस खाली. ती आण नखपालीश. हा, नखपालीश लावतो. जा ती आण. जा जा ना, आपण लावू. हा ते ओके आण.
ते रेडाचा डबा कुठं टाकला इथला?
ते तेच आहे तिचं. आण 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 आण. बस इथं. हात दाखव. खाली बस. होय. हा बाई.
बीडच्या कपिलधार कधी येणार आहेत? येऊन गेलं त्या दिवशी, एकादशी दिवशी आलत. तुमचं वय किती आहे? किती असेल असं सांगा तुम्ही.
ए ए, त्याला नको मी लावतो.
लावणार नाही फोन काय तो दाखव बघ. किती मस्त दिसायचे.
30 वर्षाच्या आसपास असेल. जास्त का कमी? मन्मथ स्वामी महाराज की जय. तुम्ही सांगा. 45.
45.
नाही, त्याने टाकले तिथं. दीपक कदम.
मी काय
तुम्ही सांगा. 30 वर्षाच्या आसपास असता. तुम्ही सांगा ना, अंदाज किती असेल तरी.
झोप. माझ्याकडे बघ. भारी वाटते का? पाय तिकडं.
18 20.
थांब.
झालं का जेवण? हो, झालं, नाश्ता झाला. हाय.
थांब. असे कर, असे कर, दाताला दाताला असे असे कर आधी. असे हा नाही, आधी असे कर. बरं आलं, हात दाखव. कुठे लावायचं? या मी लावतो, मी लावतो, थांब. थांब, मी लावतो.
कसे आहात? मस्त आहे. पाऊस झाला का? हो, पाऊस चालूच आहे सारखा.
ओ बरी. बरं आहे.
2-3 दिवस झाला सारखा कंटिन्यू पाऊस चालू आहे. ताई कुठे राहता? बीडला राहतो. खूप सुंदर दिसते, फॉलो करा की.
झालं का नाही मध्ये?
माझ्या इंस्टाच्या आयडीवर तुमची लिंक टाका फॉलोची. इंस्टाची लिंक टाका, मी फॉलो करते त्याच्यावर. जेवण झालं का? हो, नाश्ता झाला. नमस्कार दीदी, कुठून बोलता? बीडहून आहे दादा. कुठून बोलता? तुमच्याकडे पाऊस आहे की नाही? हो, आहे पाऊस. ताई नमस्कार. ताई, तुम्हाला मुले किती आहेत? 3 आहेत. मला ओळखलं का? नाही ओळखलं. नाही ओळखलं, कोण आहेत? जेवली का? नाही आणखीन जेवण. हो, पाऊस आहे. मी केलं आहे फॉलो तुम्हाला. तुमच्या आयडीचं नाव काय आहे? नाव आडनाव काय आहे दीदी? कराळे. हरीश.
मी रोज तुमच्या लाईव्हला आहे की. हो का? मी लाईव्हलाच नाही, 2 महिने होत आले, जास्त नाही. काल पण आलते पण आज आले नाही तर 2 महिने झाले जास्त नाही लाईव्हला. जेवली का? नाही जेवण, नाश्ता केला. हो ना. काय काम करता दीदी? काय नाही, घरीच असते, व्हिडिओ बनवते, काय नाही. क्यू तुम्ही बीड. गाव कोणतं आहे? बीड बीड बीडचे आहेत. बंद केला गॅस? करपते ना की मग खालून कडक होते मग.
बरं.
ती ती ते राहू दे, ती बाटली कुठे आहे? राहू दे. आता लागून बाटल्या खराब होते. इथे इथे लाव, इथे लाव. खाली बस, खाली बसून पाय नका लावते हाताला.
खाली बस.
हा, तुझ्या लाव, माझ्या नको, माझ्या नाही लावायची. तुझ्या लाव, तुझ्या. हम्म. उस्मानाबाद. हो का? गाव कोणतं? खूप छान दिसता वहिनी. तुमचे मालक काम काय करतात? ड्रायव्हर आहेत. ताई कशा आहेत? मी मस्त आहे. ताई, तू पैंजण घातलीस का नाही? हा, तुम्ही आहेत का? खूप दिवसापासून तुमची इच्छा आहे पैंजणची, घातले पैंजण. लईच भारी दिसता तुम्ही. हाय. काय ठकू? पैंजण पाहिजे तुम्हाला? हे बघा पैंजण दिसायला का? हे बघा, दिसत असेल पैंजण. घातले पैंजण. जय शिवराय ताई. जेवण झालं का? जेवण नाही, नाश्ता केला मी. जेवण करायचं म्हणजे.
मला नको. बघ आमच्या बाळाचा मेकअप बघ, कशी लिपस्टिक लावी ती. हाय कर तुला, हाय कर, हाय हाय कर नीट आधी. हा, हाय कर, हाय. हा, बस द्या, बस आता. हा बस, थोडंच लावायचं असतं, लय नसतं लावायचं. बघ लावलंय ना आता, काय बघ ती, नाटकं करू नको. बस बस. खाली बसून नीट दाखवा ना. खाली बस ताई, खाली बसून नीट दाखवा ना. हे बघा, हा खरं नाही, खोटंच आहे, पण घातलंय बाहेर. तुला सांगितलं समजत का नाही? जजी गंमत केली खायला पण.
ए चल दाद्या, लवकर ये, मार खाशील.